पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यातील राजगुरुनगर येथे गोसावी समाजातील दोन चिमुकल्या बहिणींवर झालेल्या लैंगिक अत्याचार हत्येच्या घटनेनं महाराष्ट्रात तीव्र संताप निर्माण झाला या दुर्दैवी घटनेच्या निषेधार्थ तेरवाड तालुका शिरोळीतील गोसावी समाजानं मोर्चा काढत दोषींना फाशीची कठोर शिक्षा देण्याची मागणी केली समाजाच्या वतीनं शिरोळ तहसीलदार अनिल कुमार हेळकर यांना निवेदन देण्यात आलं मोर्चाचं नेतृत्व करताना गोसावी समाजाचे अध्यक्ष रोहित गोसावी यांनी या घटनेचा तीव्र निषेध व्यक्त केला व दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली या यावेळी माजी सरपंच संजय अणुसे यांनी या प्रकरणासाठी विशेष सरकारी वकिलाची नेमणूक करून फास्ट ट्रॅक न्यायालयात खटला चालवावा अशी मागणी केली तसेच मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून पीडित कुटुंबाला तात्काळ आर्थिक मदत उपलब्ध करून द्यावी अशी मागणी केली उपसरपंच विजय गायकवाड म्हणाले की घटना माणुसकीला काळीमा फासणारे दोषींना फाशीची शिक्षा भविष्यातील गुन्हेगारांसाठी धडा ठरेल यावेळी दामोदर गोसावी संजय गोसावी प्रल्हाद गोसावी आदींनी भाषण केले यावेळी मिथुन गोसावी दशरथ गोसावी नागराज गोसावी कुमार गोसावी लखन गोसावी बापू जाधव नेताजी गोसावी यांच्यासह अनेक समाज बांधव व ग्रामस्थ मोर्चात मोठ्या संख्येने सहभागी झाले होते